संसाराचा भार तोलते बाई होऊनी रुक्मिणी, संसाराचा भार तोलते बाई होऊनी रुक्मिणी, पुरुषाच्या जातीतला विठ्ठल पाहिला का कोणी? संसाराचा भार तोलते बाई होऊनी रुक्मिणी, पुरुषाच्या जातीतला विठ्ठल पाहिला का कोणी? नुसते चार दोन नहे दशभुज होतो चक्रपाणी, नुसते चार दोन नोहे दशभुज होतो चक्रपाणी, संकटात घरामागे उभा तोच विठ्ठल होऊनी, तोच विठ्ठल होऊनी. दहा हाती दहा काम, दहा हाती दहा काम, जरी लक्ष्मी कमजोर, शून्यातून उभा करीतो बाप्या घराचा संसार, बाप्या घराचा संसार. घरदार गणगोत, घरदार गणगोत असं धरून ठेवतो, घास भरवितो जना, स्वतः उपाशी मरतो, स्वतः उपाशी मरतो. तरी किती आले रे पदरी नको असलेले उणेपण, किती आले रे पदरी नको असलेले उणेपण, रुसवा तिला शोभतो त्याच्या अश्रूंवरी ऋण, त्याच्या अश्रूंवरी ऋण.